त्र्यंबकेश्वर परिसरात श्री दत्त जन्मोत्सव सोहळा उत्साहात संपन्न. त्र्यंबकेश्वर परिसरात भगवान श्री दत्तात्रयांचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात व भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न करण्यात आला. ठिकठिकाणच्या मंदिरात भगवान दत्तात्रयांच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. विविध ठिकाणच्या ध्वनिक्षेपकांवरून ऐकू येणाऱ्या दत्तगीत, अभंग व स्तोत्रांमुळे वातावरण भारून गेले होते. जन्मोत्सवानिमित्त घराघरात सुरू असलेल्या श्री गुरुचरित्र पारायणांमुळे चैतन्याचं वातावरण पसरले होते. नीलपर्वतावरील श्री पंचायती जुना आखाड्याची इष्टदेवता भगवान दत्तात्रय असून या निसर्गरम्य ठिकाणी सुंदर असे श्री दत्त मंदिर आहे. येथील दत्तस्थान सत्ययुगापासून असल्याचा उल्लेख पुराणात आढळतो. त्यामुळे हजारो वर्षांपासून येथे जन्मोत्सव होत असतो. यावरून भारतातील सर्वात प्राचीन असे हे श्री दत्तस्थान आहे. सनईचा मंजूळ स्वर, घंटानाद, शंखध्वनीच्या गजरात आणि भगवान दत्तात्रयांच्या जयघोषात इथे जन्मोत्सव साजरा करण्यात आला. संरक्षण श्री पंचदशमान जुना आखाडा श्री हरिगिरीजी महाराज यांचे मार्गदर्शनाखाली महंत ठाणापती पुजारी महेंद्रगिरी, सचिव अजयपुरी, ठाणापती महंत दत्तगिरी, ठाणापती भगवानगिरी, महंत सोमेश्वरगिरी, आखाड्याचे पुरोहित वेदमूर्ती त्रिविक्रम शास्त्री जोशी, श्री नीलांबिका देवीचे पुजारी सतीश शास्त्री दशपुत्रे, पंडित राघव मिश्रा, सूरसनईची सेवा देणारे चंद्रकांत मोरे, माजी नगरसेवक रवींद्र गमे, हिरामण जाधव, भाऊलाल काकडे, सतीश तांबे, प्रशांत कुचेकर यांचे भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बसस्थानक चौक मित्र मंडळाच्या वतीने बसस्थानकातील श्री दत्त मंदिरात जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यानिमित्त निलेश घोडके यांच्या हस्ते श्री सत्यनारायण पूजन करण्यात आले. पूजेचे पौरोहित्य वेदमूर्ती उत्तम शास्त्री रेडगे यांनी केले. गेले बेचाळीस वर्षांपासून येथील जन्मोत्सवासाठी मुस्लिम समाजाचे ज्येष्ठ कार्यकर्ते व शांतता समिती सदस्य नबीयुद्दीन शेख यांचे मोलाचे सहकार्य असते. पूजा विजय राऊत हिने सुंदर रांगोळी काढली होती. त्यावेळी नित्यसेवेकरी विकी राऊत, सोनवणे, परिसरातील व्यावसायिक बंधू, एस टी महामंडळाचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. हरिओम सेवा समितीच्या वतीने सालाबादाप्रमाणे अमृतकुंभ संकुल परिसरातील औदुंबर दत्त मंदिरात जन्मोत्सव साजरा करण्यात आला. ओम मेडिकलचे संचालक सागर महाजन यांच्या हस्ते श्री सत्यनारायण पूजन करण्यात आले. पौरोहित्य वेदमूर्ती पंकज लोंढे यांनी केले. यावेळी परिसरातील दुकानदार, भाविक उपस्थित होते. जन्मोत्सवानंतर या ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सुट्टीनिमित्त आलेले पर्यटक, भाविक, परिसरातील नागरिक, वसतिगृहातील विद्यार्थी अशा जवळपास तीन हजार भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
तीर्थराज कुशावर्तावर प्राचीन दत्त मंदिरात सचिन व चेतन ढेरगे परिवार व मित्रमंडळीच्या वतीने जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गुरुचरित्र अध्यायाचे वाचन करून भगवान दत्तात्रयांची विधिवत पूजा करून जन्मोत्सव जन्मोत्सव केला. यावेळी देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त मनोज थेटे, गंगापुत्र परिवार सगळे उपस्थित होते. बालगोपाळ श्रेयस ढेरगे, शार्विल कुलकर्णी, नहुष ढेरगे, संचिता ढेरगे, अर्पिता ढेरगे, शैला सुरेश ढेरगे, सुवर्णा सोमनाथ जोशी, पल्लवी कुलकर्णी यांनी दत्तात्रयांचे भजन केले व गुरुदेव दत्तात्रयांचा जय जयकार केला. सोनारवाडा धर्मशाळेमध्ये श्री गुरुशंकर प्रतिष्ठानच्या वतीने गेले तीन वर्षांपासून पौर्णिमेला निशुल्क अनुष्ठान केले जाते. या अनुष्ठानाबरोबरच श्री दत्त जन्मोत्सवानिमित्त श्री दत्तयाग संपन्न करण्यात आला. सायंकाळच्या सुमारास ह ब प सौ रुद्राणी अमित संत यांचे जन्मोत्सवाचे सुश्राव्य कीर्तन संपन्न झाले. सदानंद टोके यांनी संवादिनीवर तर पंकज महाले यांनी तबल्यावर साथसंगत केली. जन्मोत्सवानिमित्त ठिकठिकाणी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. Chandrama Pandit, Kabeer news network, Trimbakeshwar.